बाजार आपण नेहमी कुठं जाता?
मथुरीचा मावशीबाईच्या वाड्याला.
तिचा नाव कोणाला माहितीये?
मला माहितीये, सहाव्या गलीला चारशे वीस पिंपळा झाडे.
कुणाची? कोणी नंबर तारीख आजूबाजू
अगं राम लक्ष्मण चित्र काढलेले मला माहितीये.
सर्व माहितीये. सवय चलायचं.
हा बाई, पण जुन्या लोकांना म्हण काय केली, परत पाहिजे पोरीत पाहिजे, मावशीबाईला संगतीने घेऊ.
हा ती कोणची? म्हातारी म्हातारी धनगोट उभं बाहेर जाऊ.
चला
चला मग चला.
शाई मावशीबाईला आवाज मी देते.
मग काय तुला नाही तू देती दे मग.
हा अगं मावशी,
तुझा नंबर
मी देते मावशी बाईला आवाज.
काय नाव दिला?
काय आहे आवाज दिला?
जेवल्या नाही तुम्ही आवाज द्या.
अजिबात नाही. मी आवाज देऊ आता लगेच देऊ देऊ मग.
हा लगेच. हा हे अंजलीबाई, अगं काय देत हे आवाज?
अगे मावशी.
अगं आजकालच्या मुली बोलल्या तर तुमचा चांगला पिकलेला आंबा आहे, चांगला गाठून दाबून रस काढा आणि टोपीवाले म्हाताऱ्याला देऊन दे.
कच्च्या कैऱ्या. हा हा
चालेल का?
चालेल माझं, चालेल ना?
चालेल
जमगा चालेल का? चालेल का माझं? हा चालेल. हा आवाज तुम्ही
अगं तुझा आंबा रस रस चालणार नाही.
एक काम करा, माझ्या अंदाज तुम्हाला चालणार नाही. तुम्हाला काही चीर देऊ का? रातभर चौक्याला इथं. हा रातभर चौकात पण चालणार, इथेच पण रातभर देऊ आवाज. अगं मावशे
जागे झाले ना मल्हार माझे, जागे झाले ना, जागे झाले ना मल्हार माझे, जागे झाले ना, जागे झाले.
रान तुझी ना तू या याची बायको, या याची याची.
तू रान तू छिनाल, कोणाची बायको? तू या बाबाची बायको ग
अगं पांडवाची बायको सगळ्यात आले.
आणि तू माझी बायको ग. हा?
तू बाई मी बाई, तुझा माझा टाळा पसंत का?
म्हणजे बाय बाईचा टाळा बसत नाही, बाय बाईंचं लग्न होत नाही, आपली आपली गुडाची बाबरी ते पण नाही.
नाही नाही. ए ते पण नाही नाही.
व बहीण तुला हात, तुला पाय, तुला डोकं, तुला तेन मला हे, तुला नऊवारी मला सव्वारी असं आताच बोलत होती.
तुला पण हात, तुला पण पाय, तुला पण डोकं. ए काय काय का कसं काय बोलशी? अगं मावशी आज वार बाजार ए मथुरेचा.
हा गुरुवार मोतीराम भाऊचा
चला काना चला काना आली होती ना?
चहा चहा आली होती, पेली होती ना.
हा का?
हा हा
आल्या मावशी. सर्व मुली नटून खटून आल्या.
बर
एक फुलाची घेतलं काय नसलं काय?
बरं पहिला नंबर
काय मावशी?
का नाही तर दपाड म्हण.
काय नमस्कार बोलली का मावशी?
नमस्कार म्हणायचं. बरं तू काय घेतलं? हा विकायला घेतला खवा मला आहे नवा उगाडा खिडकी खाऊ दे हवा.
विकायला घेतला खवा. खाऊ दे हवा कशाला ग?
बाबालाचा वास मारतो ना का?
हा सिंगार पाय पंजन हातात बांगड्या कोणच्या भाऊच्या?
शिंगार पैंजण या भाऊच्या तंगड्या, हा टोपीवाला भाऊ
अय, त्याच्या चांगल्या तूच घे.
कामात पडतील ना, थंडीचे दिवस चालू आहे ना अजून.
गेले थंडीचे दिवस.
नाही ना अजून आहेत ना.
बांगड्या, ओटा लाली, डोळ्यात काजळ, नाकात घातली बुल्ली बुल्ली बुल्ली, हाय काय फुली
बांगड्या, लाली, काजळ, नाकात घातली बुल्ली, हा हा फुली, हा फुली.
फुली. माझ्या साडीचं नाव धूमधडाका, धूमधडाका.
तुझ्या साडीचं नाव? हा माझ्या पण साडीचं नाव आहे.
वा मावशी ब्युटिफुल.
नाही का तरी झेंडूचं फूल.
अगं बेशरम, ब्युटिफुल म्हणजे लय सुंदर साडी घालून आली.
एवढं काळी कचरं समजतं का मला?
गदडी म्हणते का मग?
बरोबर आहे, तू काही पण म्हणशे का मग?
कशाला काय पण म्हणे, मी तुला समजावून दे.
मग हे काळी कचरं समजत नाही ना मग. हा तुझ्या साडीचं काय नाव आहे?
तुझ्या साडीचं नाव काय? धूमधडाका.
माझ्या पण साडीचं नाव आहे मारी आईचा तडाखा.
काय? लाव तुझ्या तडाखाला आकाडी झाला सिंगर बाजारी कशी जाते?
कशी जाते?
आत्ताबाई बाजारी कशी जाते?
आत्याबाई जाते, तू काय मुक्कामी राहते?
तू इकडं थांब, मी येते साथ.
चला दुसरा नंबर.
नमस्कार मावशीबाई.
कांदे घेऊन कापत बस.
आता मावशी बोलले, मावशी बोल
मावशी बोलली का पावशी बोलली? मला बी जास्ती ऐकू यायला लागलं. बरं तुझी तयारी झाली?
झाली.
डायरेक्ट झाली.
मी घेतला आज विकायला ताट, माझं पण आहे पाठ.
विकायला घेतलं ताक पाक.
तू नाही का ते बाबा खाली जाऊन
हा कोणत्या बाबा खाली जाऊन वा?
ते बाबा टोपी आले.
टोपीवाला मफलरवाला बाबा. त्या बाबाला माहिती नाही मावशी किती मस्तीमध्ये आली म्हणून. बागे बागे जाईन ना बाबाचा सारा रसा वाढून घेईन. बाबा रसा काय मतलबचा हसू येत. बरं झालं यांच्या वशिल्यात आपला बी नंबर लागून गेला नाही का? पण रात्रभर बसला तरी टाळा बसू देणार नाही. तुम्हाला नाही सांगितलं होतं तमाशा पाहायला यायचं. आले असते काण्या कोपऱ्यात बसायला पाहिजे होतं, पुढे येऊन बसले. वा घरी सकाळी मी चार वाजेला दूध काढायला ग.
कशाला ग? तसं बोल ना मग.
पाय ना बाबा कसा बसला, जागेच मांडीमध्ये दाबून बसला.
शिंगार, पाय पंजे, हातात बांगड्या, होटल लाली, डोळ्यात काजळ, नाकात घातली ग मोरणी.
शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली, काजळ, नाकात घातली मोरणी.
माझ्या साडीचं नाव सब कुछ दिखतंय.
तुझ्या साडीचं नाव आणि कुठं काय दिसताय? काहीच नाही दिसताय तरी नुसता चाटा मारताय.
आता माझ्या साडीचं नाव आहे
आणि म्हणे सब कुछ दिखताय. देखा साठे भाऊ एक तास पहिले देऊन बसताय तरी बी नाही दिखताय. खाली बडी संडुकी डुकी देखताय आणि म्हणे दिखताय. माझ्या पण साडीचं नाव आहे सर्व दाखवून ठेवताय.
काय आहे? आज काय साडी?
तसंच आहे साडीचं नाव. साडीचं नाव.
मावशी बाजार कशी जाते?
मावशी जाते का तू जाते?
मी जाते साधी आणि सरळ.
कशी जाते? बरं सर्वांची तयारी झाली, सर्व आल्या.
झाली. आले.
चला मग, चला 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 बाजाराला.
ए कुठे चला? अगं तू घेतलं काय, टोचलं काय, कोसलं काय, तुझी गोम बघ बाजारात चल.
म्हातारी बाई टोचत बी नाही घोसत बी नाही. माझा नवरा रोज म्हणतो टोचत आहे, घोसत आहे, घालत आहे, पण ते हाऊस आता राहील नाही.
अगं डोक्याला फुल कमी लागता
एवढा शिंगार करत नाही विकण्यासाठी घेतलं रताळू.
काय? अगे मावशी, आज माझा बस होता, संपूर्ण बाजार फिरली.
का
रताळू काय रताळी मावशी सुद्धा नाही गावली मला. रताळू काय रताळी मावशी सुद्धा नाही गावली मला.
हा काय कर रताळूचाच बाजार बसला ना.
अगे सगळी माणसं माणसं मी म्हणती मग हा.
कोण म्हणे माणसं आहे? हे माणसं नाही, हा वरचा पाला पाचोळा आहे. हा पाला पाचोळा थोडा बाजूला कर, मध्ये हात घाल, हे रताळू आहे. त्या बाबाकडे पेशल मग याचा डाल काही हा टोप्याला मफलरवाला बाबा वट्यावर बसेल
कोणता बाबा का? हा काय मावशी, त्या बाबाचा मला संपूर्ण पिळा होता.
नुसताच पाला पिवळा झाला पण मुळा हे पोसावर राहिला.
चला
तुला राग येतो ना?
नाही का मुलींना थांबा, मुलींना थांबा. ए खवाले सांग हलवा.
या कोणी हलवा या लोणचं.
ए लोणचं
येतो भाऊ खालचं मुळा आहे मुळा.
खालचं काय का मूर्ख? दही दुधाच्या बाजारामध्ये मुळाचं काय काम आहे?
जेवणाच्या टायमाला पाहिजे ना, तू मागत होता जेवणाच्या टायमाला.
ए मी नव्हतो का?
हा तूच होता ना.
ए निघ माग.
हा निघ माग, हा निघ गवेडी निघ निघ आला तोंडाला कंडोम लावून, पावडर लावून, पावडर लावून, शिस्तीत पावडर.
हा का निघ का विडी, निघ निघ निघ. हो मागे.
ओ मावशी, ओ मावशी, हाको मावशी, ओ मावशी, हाको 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 हाको.
अगं मावशी म्हणा जाय ग कधी मध्ये डिझाईन नाही.
ए अगं मग तुला अगं मावशी बोलले ना, काय बोलले?
बरं काय झालं?
मावशी अगं या बाबाची ओळख नाही पाळख नाही, आला गेला माझा हात धरला, त्याला सांग माझा हात सोड.
ए बाबा ए कुठून आला काय आला?
काय ग?
काय उडालं रे?
ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बटणं नाही, हे नाही ते ओळख नाही परिचय.
हे नाही ते काय म्हणजे?
त्या मुलीचा हात धरला परंतु चुकीच्या जागेवर धरला. त्या मुलीचा हात सोड, मी सांगते त्या ठिकाणी धर.
तुझ्या भरोश्यावरती हात सोडू?
सोड.
हा घे सोडला सोडला.
सोडला हात धर भाऊ इथं.
काय धरायला होते का?
तो हात कातड्याचा आहे ना, काय चांबड्याचा दिसतो का?
हे मावशी कुठे निघालात? कुठे निघालात?
बाजाराला आमच्या नवऱ्याच्या.
कोणाच्या हुकमाने? हा का तुमचा नवऱ्याचा डबल नवरा ह्या ठिकाणी उभा आहे का?
मावशी, हे वेडी, मी तुला भेंपडत नाही का?
अशी बेम काढत नको जाऊ का?
मावशी आता खरं सांग, नवऱ्याचा नवरा डबल नवरा, नात्यानं कोण आला का?
ही दडा
काय हो का इधडा आहे का? इधडा दिसतो का?
काही दडा आहे का?
मग कोण आहे?
तो प्युअर छक्का आहे ना
छक्का निजडा ऐकत असताना मूर्ख.
भाऊ. तू तो दोघं हाताने तबले जोडितो, तो घरच्या बाहेर बायकोवानी मारतो.
ए ए मारतो. खरंच मला ओळखलं नाही?
कोणती बिनी आई बंद करणार आहे तुला? वाढ खायला काही कंपाडी बोर्ड आहे?
हॅलो, खरंच मला ओळखलं नाही?
कंपाडी बोर्ड आहे.
अगं मी तुला सांगतो कोण आहे, कुणाला सांगू नको.
सहा नंबर आहे का?
सहा नंबर दिसतो का मूर्ख?
काहून सांगू देत नाही?
जवळ आहे. अगं मी देव आहे, देव देव.
कोण आहे भाऊ? तू देव आहे, तू देव आहे.
हो देव आहे.
आणि लॉकडाऊन मध्ये कुठे गेलता भाऊ? एवढा करोना नाही गेलो होता तो, कुठे जायला गेलो होता तो?
ए
कोरोनामध्ये एक बी देव नाही होता. आणि आता कोरोना बंद बंद होतात म्हणतो मी देव आहे देव.
ए मूर्ख, असं बोलू नाही ग. अगं लॉकडाऊनच्या काळामध्ये मी मंदिरात निवांत बसलो होतो ना.
म्हणजे मध्ये घुसून बसला होता का मंदिरात ना भाऊ?
मध्ये कुठे ग? मंदिर काय बोलशील मग?
आता तेच म्हणत होते मग मध्ये होता ना तू.
हो हो हा होतो ना मग. हे बघ तुझ्या लक्षात येणार नाही, मी तुला कृत्य करून दाखवतो. हे अशी मंदिराचे दोघे कपाट बंद केले, बंद केले.
असे दोघे दरवाजे बंद केले. हे झालं बाहेर, हे झालं मध्ये.
हे झालं बाहेर, हे झालं मध्ये.
होता का नाही तू मध्ये?
होतं का नाही मी मग?
इकडे कुठे मंदिर काय बोलशील मग?
माझी मंदिरात ना भाऊ, आता मंदिरात म्हणत होती, मंदिरात बी नाही होता भाऊ.
मग
मी दर्शनला गेली होती, काही दिसला नाही तुम्हाला.
मग
मला तर वाटलं ती मंदिरात छोटी कपाट नाही राहत का,
हो, माझे कपडे ठेवायची छोटीशी ड्रॉप आहे.
कपडे ठेवायची कपाट, कपाट त्या कपाटात घुसेला असेल.
ती काय लपायची जागा आहे का?
देव बाप्पा आहे कुठे बी जाऊन लपन.
का काय मावशी, असं कोणी उठान सुटाव देव बना, कोणी पण उठान सुटाव देव बना, ही गोकुळ नगरी कशी चालेल ग?
पाय ना
मावशी, काल आपण कुंजवाडीमध्ये देव बघितले, ते देव किती सुंदर होते.
पाहिले ते देव कसे होते
आणि हा देव कसा आहे? दाडाला बोकडी.
पाय ना, याच्याकडे तीस रुपये बी नाही दाढी करायला.
बघ
जुनी पेटचा सदरा घालून आला आणि म्हणतो मी देव आहे देव.
बघ ना चोरटा,
एवढं पाणी होतं तरी आंघोळ करेल नाही त्यानं.
कुठं पाणी होतं?
हे काय इकडे इयर मध्ये होतं, तिकडे विहिरीत होतं, तरी बी आंघोळ करेल नाही.
हा असं आहे का?
नुसता सार पोतारा करून गेले, पुढे गेले म्हणतो मी देव.
हा मावशी, ते देव कसे होते?
कसे होते?
काळ्या सावळ्या रंगाचे.
कावळ्या कावळ्या रंगाचे.
ओय, काळ्या सावळ्या रंगाचे,
हा काळ्या सावळ्या रंगाचे,
विटीवरती उभे,
विटेवर उभे, कटेवर हात, जागा चुकावून गेली नाही याच्यामुळे हे आवाजामध्ये.
कटीवरती हात, कडकुडाय ना आलाय, कस का चुकाई गई? असं आहे का? असं कटीवरती हात.
हा असं कटेवर हात.
बेबी हिरा भाजून खाते का नाळे काकालीन थोडीशी बेबी हिरा.
बोंबील हिरवा, मग हा बेबी हिरा, गवताचा भारा
आणि डोक्यावर का मावशी? ए थेरडे, गवताचं भारा नाही ग, मोत्याचा तुरा असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे,
असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे. शोभून गेला छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर.
ए, तोच मोत्याचा तुरा मला शोभणार ग.
हा शोभणार नाही भाऊ.
मग मला काय शोभेल?
कुत्र्याचं दार.
पण बोलते मूर्ख. ए, तुझ्या मुलींना सांग आपापल्या रंगा धरा.
पोरी हो, तुमच्या तुमच्या रांडा धरा.
अगं उलटली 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 ना ग.
काऊन मी म्हैस आहे का?
हा नाही अगं तसं नाही, हसा खेळा शिस्त पाळा म्हणजे लाहीन धरा लाहीन.
हा मग नाही,
पटकन जा, लवकर जा,
तुझी तेवढीच इच्छा आहे.
ही लाईन धरायला.
लाईन धरा पोरी हो, टेबऱ्या डुबऱ्या काढू नका, डिझाईन कधी मध्ये दिसत ना.
का बरं?
का पोरी तुझी टेपरी निघू राहिली ना, मध्ये घालून घे ना. नाही कुसात टेपरी मध्ये कोशिश तर कर, बरोबर जाईल ना मध्ये. अरे कोशिश केल्याशिवाय जात नाही.
ए, मुलींना लवकर लाईन धरायला लाव.
का ग?
लाईन धरायला लाव मुलींना.
भाऊ तू मागून काय टोचू राहिला, तू मागून काय टोचू राहिला?
आ माझा माझा उभा होता, तुला राग कसा येतो ग मावशी?
रागच आता नंबर लावून उभा होता.
अगं वेडी आहे, वेडी आहे, तुला कृत्यच करून दाखवावं लागत. हे बघ,
काय गरज नाही, मला माहिती आहे तू तू तुझ्या संसामध्ये.
तू अशी उभी होती,
हा काय दाखवू नको, बरोबर आहे तू. अजून लाईन लावायला तू तिकडे वय.
लाईन लावायला मुलींना
का ग पोरी तुझी वाकडी झाली ना ग.
काय काय
लाईन अशी मध्ये खूपच.
मला तर तुझी वाकडी दिसून राहिली.
माझ्या नवऱ्यानं माझी कवाचीच वाकडी केली,
असं टोकून ठाकून सरळ करून घे ना.
परत वाकडी होऊन जाते ना.
जाऊ दे.
धरल्या.
हाव हाव भाऊ.
झाले का? तुझ्या मुलींना सांग आपापले हात जोडा.
पोरी भाऊ आता जोड घ्या. आणा ना भाऊचा मुस्काटी.
माझ्या मुस्काट्यात द्यायला होती. हात जोडा म्हणजे सूर्य नमस्कार करा ग.
हात जोडा, सूर्य नमस्कार करा.
जोडले? आता करू सुरुवात.
थांब रे भाऊ, तुला सुरू करायचंय ना, तिकून जाऊ दे भाऊ.
काय ग? हो. तिकडनं
तिकून वर येत ना माल इकडे गड्डे कुठे पडेल रोड आहे, तिकडे जाशील हवा काशी इकडे फरात
ए तोंडावर थू पडवते का? मी माझी ओळख सांगायला सुरुवात करतो ग. वसुदेव सुतम देव कंसाचारु वसुदेव सुतम देव कंसाचारु.
पंढरीनाथ महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, ज्ञानेश्वरी बाबा की जय, साई बाबा की जय, गुलाब बाबा की जय, गजानन बाबा की जय, सरस्वती माता की जय, बोला देतो बाबा की.
जय जय जय.
सूर्य उगवला प्रकट पडला आडवा,
आडवा डोंगरे
सूर्य उगवला प्रकट पडला आडवा,
आडवा डोंगरे
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला हनुमान
माझा नमस्कार, आडवा डोंगरे त्याला माझा नमस्कार, आडवा डोंगरे त्याला माझा नमस्कार, आडवा डोंगरे त्याला माझा नमस्कार.
दाजीबाच्या वाड्यात गरबाडा,
झाली झाली
दाजीबाच्या वाड्यात गरबाडा, आडवरची मंडळी खाली,
खाली आली आली
आडवरची मंडळी खाली, आली आली ग भागाबाई, आली आली ग भागाबाई, आली आली ग भागाबाई, आली आली ग भागाबाई.
आली आली ग भागाबाई, आली आली ग भागाबाई, आली ग भागाबाई, आली आली ग भागाबाई. आग ग ग ग ग ग ग ग ग ग ग.
इंचू चावला, इंचू चावला, इंचू चावला, इंचू चावला.
काय मी करू, कोणाला सांगू? आला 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 इंच धावला, इंच धावला, इंच धावला हो.
या शेजारून बरं नाही बरं नाही केलं ग,
केलं ग बया,
या या रांडेला बरं नाही केलं ग,
ग बया. आगई मावशी काय केलं?
मला पंढरीला नेलं ग, मला पंढरीला नेलं ग.